नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी रणजित, भारतात राहतो. आज सकाळी तात्काळ पासपोर्टच्या नूतनीकरणाचा अर्ज देण्यासाठी मी भारतीय एम्बसीत गेलो होतो. भारतीय पत्त्याच्या पुराव्याच्या समर्थनासाठी दोन कागदपत्र लागणार होते. मी ड्रायव्हिंग लायसन्स व आधार कार्डाच्या प्रती दिल्या होत्या. काउंटरवरील महिलेने माझे कागदपत्र तपासले आणि ड्रायव्हिंग लायसन्स व आधार कार्डावर आडनाव नव्हते, त्यामुळे ते स्वीकारले जाणार नाही असे तिने सांगितले. तिथे फक्त रणजित असेच लिहिले होते असे तिने सांगितले. एकात जरी ते बरोबर असते तरी आम्ही त्याचा स्वीकार केला असता असे ती म्हणाली. त्यात सुधारणा करणे अशक्य असल्याचे मी सांगितले. माझ्या पासपोर्टचे नूतनीकरण होऊ शकत नाही असे ती म्हणाली व कोणाशी तरी बोलायला ती आत निघून गेली. मी तिथेच उभा राहिलो व मूलमंत्र म्हणत श्री परमज्योती कल्कींना प्रार्थना केली. आधार कार्ड व ड्रायव्हिंग लायसन्समध्ये माझ्या नावात बदल करणे ही खूप मोठी प्रक्रिया आहे व माझ्या पासपोर्टची मुदत संपणार होती. मी तिथे मूलमंत्राचा जप करतच होतो तेव्हा ती महिला बाहेर आली व म्हणाली, तुमच्या अर्जाचा स्वीकार केला आहे, तुम्ही पैसे भरा. ही गोष्ट बऱ्याच लोकांना साधी वाटेल. केवळ श्री अमा भगवानांचे चमत्कार सांगण्यासाठी मी इथे हे लिहित नाही, तर आपले आयुष्य नियमितपणे कसे सुलभ व आनंदी बनवले हे मला सांगायचे आहे. खूप धन्यवाद माझे प्रिय अनुग्रह प्रदाता श्री परमज्योती कल्की.